ऐक ना, आज का नाही तुम्हाला स्वप्नात हिऱ्याचा हार घेऊन देत होतास.
जा मग आणि झोप जा आणि हिऱ्याचा हार घालूनच वापस ये. माझं माझ्या बायकोवर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की मी माझ्या बायकोला डोक्यावर बसवलो आहे. त्याचं कारण कसं आहे माहिती आहे का मित्रांनो? बायको ही शेवटी घरची लक्ष्मी असते. झालं बघ. 200 रुपये, पण बोलणं तर आपलं 500 रुपये झालं की.
कौतुक पण कमीच केलो की. गप घ्या 200 रुपये, नाहीतर ते पण वापस घेईन. केसासाठी काहीतरी उपाय सांगा की.
केसासाठी होय, एक काम करा, पावसाच्या पाण्याला एक तांब्याचा तांब्या ठेवायचा, मग ते भरलेला तांब्या तसंच 2-3 दिवस ठेवायचं, मग त्या पाण्यानं केस धुवायचं.
मग काय होते?
केस ओले होते.
हे बघ, हे मुलगी किती हॉट आहे बघ की. बघ किती छोटे छोटे कपडे घातले आहे, किती सेक्सी आहे, किती गोरी पान आहे बघ की. काय बाई बघतच नाही बघत्या तोंडाचं, कसला माणूस आहे बघत नाही काय नाही.
वैताग आला राव ह्या जिंदगीचा, पार असं डोकं खराब होऊन गेलं माझं.
द्या की मग फ्रीज मध्ये ठेवते, खराब होत नाही.
तू आता माझा मेंदू खराब करू नका काय.
ते पण द्या, डी फ्रीज मध्ये ठेवते.
कुठल्या मुहूर्तावर जन्मली आहेस का तू? हा.